Home gardeningची जर आवड तुम्हाला असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच युजफुल ठरेल. फक्त 3 गोष्टींपासून बनणारं हे organic fertilizer तुम्हाला खूप कामाला येईल. बारीक किडे जेव्हा लागतात कोणत्याही रोपाला त्याच्यासाठी हे वापरता येतं. त्याचबरोबर बरेचदा फर्टिलायझर आपण बाहेरून आणायचा विचार करतो, परंतु ते स्किनसाठी आणि रोपांसाठी चांगलं नसतं. म्हणून मग काय करायचं तर घरच्या घरी बनवायचं असं फर्टिलायझर. मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach kahiमध्ये. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर माझ्या काही इंडोर plants असे बारीक किडा लागला होता. 2-3 दिवस मी याला नोटीस केलं, परंतु एवढं सिरियसली घेतलं नाही. मला वाटलं हे काही दिवसांमध्ये आपोआप निघून जातील, परंतु याच्यामुळे काय झालं, सेम हाच प्लांट माझ्या आणखीन एका प्लांटरमध्ये होता, तर त्याचं त्यांनी संपूर्ण पानं खाऊन टाकल्यात. आता तुम्हाला मी दाखवते बघा, हे काहीच ठेवलं नाही आहे. आणि आता याच्यावरती उपाय म्हणून मग मी घरीच फर्टिलायझर बनवायचं ठरवलं. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा मी घेतलेत कडुलिंबाची पानं. कडुलिंबाची भरपूर पानं घ्यायचेत. कडुलिंब तुम्हाला कुठेही मिळून जाईल. लिंबाची भरपूर पानं घ्यायचेत आणि मग त्याला आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. लिंबाच्या पानांना वाळवण्याची वगैरे गरज नाही आहे, किंवा जर वाळलेली पानं असतील तरी देखील काहीही फरक पडत नाही. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला 1 लिटर पाणी घालायचं आहे. जर तुम्ही एवढी क्वांटिटीमध्ये लिंबाची पानं घेताय, कमी जास्त पाणी चालतील, काही फरक पडत नाही. तर याच्यामध्ये पाणी घालून आपण याला मिक्सरवरती काढून घेणार आहोत.
याच्यात बारीक होत नाही त्यांना.
त्याला व्यवस्थितपणे बारीक करून घ्यायचं आहे. मी ज्युसर जारचा वापर करते, तुम्ही छोट्या भांड्यामध्ये पण करू शकता, नॉर्मल भांड्यामध्ये. भरपूर पाणी घालून करून घ्यायचं. मी 1 ते 1.5 लिटर बनवते, तुम्ही कमी जास्त बनवू शकता. 1.5 लिटर जर बनवलं तुम्ही किंवा 1 लिटर बनवलं तर 3-4 महिने सहज जातं, भरपूर दिवसही राहतं, याला काही होत नाही. जरी हे फर्मंट जरी झालं थोडं तरी ते काही खराब होत नाही, कारण की असंही आपण प्लांटरमध्ये घालणार आहेत, झाडांना घालणार आहेत, तर त्यांना काही फरक पडत नाही. चांगलेच बॅक्टेरिया त्याच्यामध्ये तयार होतात. याला व्यवस्थितपणे गाळून घ्यायचे, कारण की याचा चोथा राहिला नाही पाहिजे. आपण याला स्प्रे बॉटलमध्ये घालणार आहोत, तर ते स्प्रे बॉटलमध्ये स्प्रे करताना अडकायला नाही पाहिजे, म्हणून याला व्यवस्थित चहाच्या गाळणीतच गाळून घेते. मोठ्या गाळणीचा वापर करत नाही आहे, नाहीतर मग ते अडकेल. आणि हा चोथा पण नंतरनं प्रत्येक झाडाच्या बुडाला तुम्ही घालू शकता. छान खत म्हणून याचा वापर करू शकतो. जर तुम्हाला हे लगेच वापरायचं नसेल तर तुम्ही याला थोडंसं उन्हाला ठेवून वाळवून नंतर एका डब्यात स्टोअर करून पण वापरू शकता. मग आता हे जे ज्यूस तयार झाले, लिक्विड ज्यूस तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा मी हळद घालून घेते. हळद पण अँटीबॅक्टेरियल असते, तर याच्यामध्ये मिक्स केलं तर दोन्हीच्या गुणांचा वापर करून छान असं फर्टिलायझर तयार होतं. याला थोडं आपल्याला पातळ करायचं आहे, खूप याची कन्सिस्टन्सी असायला नको, म्हणून परत आणखीन अर्धा लिटर पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर नॉर्मल जे आपल्याकडे घरी वेस्ट बॉटल्स पडलेल्या असतात त्या कोणत्याही बॉटलमध्ये तुम्ही घाला आणि हे असं नोझल स्प्रेचं तुम्हाला 25-30 रुपयाला बाजारात मिळून जातं, ते तसं घ्या. त्याच्यासाठी खास कोणती स्प्रेची बॉटल घेत बसण्याची गरज नाही, असं नोझलचं स्प्रे भेटतं तुम्हाला, ते घेऊ शकता तुम्ही. आणि मी आता एका बॉटलमध्ये भरून घेते आणि जे काही एक्स्ट्रा उरेल ते तुम्ही दुसऱ्या एखाद्या अशाच बॉटलमध्ये भरून स्टोअर करू शकता, जेणेकरून हे संपल्यानंतर परत तुम्ही त्याचा वापर कराल. आता ज्या ज्या झाडांना कीड लागली आहे त्या झाडावरती मी स्प्रे करते आणि जे नॉर्मल झाड आहे ज्याला कीड लागलेली नाही आहे त्यावरती पण स्प्रे करून घेते, जेणेकरून झाडांना परत कीड लागणार नाही. कारण आता उन्हाळा आहे तर बारीक बारीक किडे वगैरे होण्याची शक्यता भरपूर असते झाडांवरती. आणि आत्ताच रोपं माझे फुटायला लागले आहेत तर त्याला काही व्हायला नको म्हणून मग मी व्यवस्थितपणे सगळीकडे स्प्रे करून घेते. तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर असे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते देखील नक्की पहा. आपण भेटूयात अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.